कौशल्य, समतोल आणि कार्यजीवन व्यवस्थापन. Stay skilled, stay balanced, the secret to managing work and life.
नमस्कार. आज आपण एका नेहमीच्याच पण खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हम्म.
WorkLifeBalance म्हणजे कामाचं आणि आपलं खाजगी आयुष्य याचं संतुलन.
हम्म. हो, अगदी.
पण जरा वेगळ्या दृष्टिकोनातून बघूया.
हम्म.
आपल्याकडे ना RupeshDilSe यांच्या अनुभवांवर आधारित काही विचार आहेत, कॉर्पोरेट जग आणि त्यांचं आयुष्य यातून आलेले.
अच्छा.
आणि ते एका मूलभूत प्रश्नाकडे लक्ष वेधतात की बाबांनो, तुमची कौशल्य म्हणजे skills आणि तुमचा WorkLifeBalance यांचा थेट संबंध काय असू शकतो.
हम्म. हो, आणि हा खरंच महत्वाचा मुद्दा आहे नाही का? कारण सहसा आपण WorkLifeBalance म्हटलं की वेळ कसा मॅनेज करायचा, कामाच्या वेळा किंवा मग कामाच्या ठिकाणी सीमा कशा आखायच्या, ह्याच गोष्टींवर जास्त बोलतो.
बरोबर.
पण हा अनुभव सांगतोय की मूळ गोष्ट कदाचित तुमच्या क्षमतेत आहे, तुमच्या स्किल्समध्ये. म्हणजे आजच्या चर्चेतून आपल्याला हेच बघायचंय का नाही की या संतुलनामध्ये कौशल्यांची भूमिका नेमकी काय?
अगदी. तर या अनुभवाचा मुख्य विचार काय आहे, तो असा मांडलाय की जर तुमच्याकडे म्हणजे जे काम तुम्ही करताय त्यासाठी आवश्यक skills नसतील तर तुम्हाला समाधानकारक WorkLifeBalance मिळणं जवळजवळ अशक्य आहे.
बापरे, हे तर खूपच थेट विधान झालं.
हो ना, मलाही तेच वाटलं.
पण त्याचा अर्थ समजून घ्यायला हवा. म्हणजे असं बघा, एखादं काम आहे आणि ते करायला जी skills लागतात ती तुमच्याकडे कमी आहेत किंवा नाहीत. मग काय होतं?
वेळ जास्त लागतो, साहजिकच.
अगदी. समजा साधं उदाहरण घेऊ, कोणाला एक्सेलमधले शॉर्टकट्सच माहीत नसतील तर एक रिपोर्ट बनवायला जिथे अर्धा तास लागायला हवा तिथे 2 तास लागतील, बरोबर?
हां, बरोबर.
मग हा जो जास्तीचा वेळ गेला तो कुठून आला? तो तुमच्या कामाच्या तासांमध्येच ॲड झाला. मग उरलं काय? जास्त तास काम, ताण आणि मग वैयक्तिक आयुष्यासाठी वेळच नाही.
अच्छा, म्हणजे हा असा थेट परिणाम आहे आपला?
हो हो, म्हणजे कौशल्यांचा अभाव, कमी कार्यक्षमता, जास्त कामाचे तास आणि बॅलन्स गेला गडबडून.
म्हणजे फक्त वेळेचाच मुद्दा नाहीये हा, यात अजून काही आहे का, म्हणजे ताण वगैरे?
नक्कीच आहे. केवळ वेळ वाचतो असं नाहीये. जेव्हा तुमच्याकडे चांगली skills असतात तेव्हा काय होतं, तुमचा आत्मविश्वास वाढतो. काम करताना ज्या अडचणी येतात त्या तुम्ही जास्त सहजपणे सोडवू शकता. त्यामुळे कामावरचा स्ट्रेस, तो ताण कमी होतो.
अच्छा.
आणि जेव्हा तुम्ही कमी टेन्शनमध्ये जास्त कॉन्फिडन्सनी काम करता, त्याचा पॉझिटिव्ह परिणाम तुमच्या मानसिक शांततेवर होतो आणि मग घरी गेल्यावर तुमच्या वागण्यावर, तुमच्या नातेसंबंधांवर पण होतो.
म्हणजे दोन्ही प्रकारची कौशल्य महत्वाची म्हणायची, टेक्निकल पण आणि सॉफ्ट skills पण.
अगदी अगदी. म्हणजे तुमचं तांत्रिक ज्ञान जे आहे ते तर हवंच, पण कम्युनिकेशन कसं आहे, टीममध्ये कसं काम करता, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग कसं आहे, हे सगळं महत्त्वाचं ठरतं.
कारण यातून तुमची एकूण कामाची पद्धत सुधारते.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे skills फक्त प्रमोशनसाठी किंवा पगारवाढीसाठी नाहीत तर आपल्या एकूण जगण्याच्या क्वालिटीसाठी पण महत्वाच्या आहेत.
नाही नाही.
मग यावर उपाय काय सांगितला या अनुभवात?
उपाय तसा सरळ आहे, पण आपण अनेकदा त्याकडे दुर्लक्ष करतो. तो म्हणजे सतत नवीन कौशल्य शिकत राहणं, स्वतःला अपडेटेड ठेवणं, ज्याला आपण हल्ली काय म्हणतात त्याला, up-skilling म्हणतो.
हो, up-skilling.
सतत नवीन गोष्टी शिकून आपली क्षमता वाढवत न्यायची. आणि हे फक्त करिअरसाठी नाही.
बरोबर, आपण अनेकदा विचार करतो की नवीन कोर्स केला की प्रमोशन मिळेल किंवा पगार वाढेल.
हो, पण हा अनुभव सांगतो की ही स्वतःमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट आहे, गुंतवणूक आहे, जी तुम्हाला फक्त प्रोफेशनल नाही तर पर्सनल लेवलवर पण मदत करते.
कशी काय?
अहो, ताण कमी होतो ना, कामात समाधान मिळतं, एकंदर आयुष्यात जास्त आनंद वाटतो. म्हणून याकडे एक महत्वाचा जीवनधडा म्हणूनच बघायला हवं. LifeLessons असं म्हटलंय त्यात. ही स्वतःच्या शांततेसाठी, संतुलनासाठी केलेली गुंतवणूक आहे.
पण एक विचार येतोय मनात. समजा एखाद्याकडे skills आहेत, उत्तम आहेत, तो कामात एकदम एक्सपर्ट आहे.
ठीक आहे.
पण तरीही कामाचा लोडच इतका प्रचंड आहे, म्हणजे कंपनीकडूनच इतकं काम दिलं जातंय की त्याला वेळच पुरत नाही. असंही होतं ना?
अगदी बरोबर. तुमचा मुद्दा 100% योग्य आहे. Skills हा काही वर्क लाईफ बॅलन्सचा एकमेव मंत्र नाहीये, नक्कीच नाही. कामाचं स्वरूप कसं आहे, कंपनीची पॉलिसी काय आहे, तिथलं वर्क कल्चर कसं आहे, मॅनेजमेंट कसं आहे, हे सगळे घटक खूप खूप महत्वाचे आहेत, यात वादच नाही.
मग?
पण हा अनुभव आपल्याला त्या गोष्टीवर फोकस करायला सांगतो जी बऱ्यापैकी आपल्या हातात आहे. ती म्हणजे आपली स्वतःची कौशल्य आणि क्षमता.
अच्छा.
म्हणजे बाकीच्या गोष्टी बदलणं कदाचित आपल्या कंट्रोलमध्ये नसेलही लगेच, पण स्वतःला जास्त तयार करणं, जास्त सक्षम बनवणं हे तर आपण करू शकतो ना?
हो, ते तर आहेच. म्हणजे जरी बाहेरची परिस्थिती चॅलेंजिंग असली तरी स्वतःची Skill सुधारून आपण थोडा तरी ताण कमी करू शकतो आणि बॅलन्सच्या दिशेने पाऊल टाकू शकतो, असा अर्थ घ्यायचा का?
हो, नक्कीच. तसंच काहीसं. म्हणजे परिस्थिती कोणतीही असो, तुम्ही जास्त Skilled असाल तर ते नेहमीच फायद्याचं ठरतं. कामाच्या ठिकाणी पण, आणि मग त्याचा परिणाम आयुष्यावर पण होतोच.
तर या अनुभवावर आधारित आपल्या चर्चेचा आपण निष्कर्ष असा काढू शकतो की जर वर्क लाईफ बॅलन्सचा पाया मजबूत करायचा असेल तर Skill डेव्हलपमेंटकडे म्हणजे कौशल्य विकासाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
बरोबर. हा फक्त करिअरचा भाग नाही, तर एका चांगल्या संतुलित आयुष्याचा महत्वाचा भाग आहे.
अगदी. वर्क लाईफ बॅलन्सकडे बघण्याचा हा एक वेगळा पण नक्कीच विचारात घेण्यासारखा दृष्टिकोन आहे, जो थेट कौशल्यांच्या भूमिकेवर भर देतो. आणि हे जे विचार आहेत हे Rupesh Jain यांचे आहेत. ते त्यांच्या आयुष्यातील अनुभवांवर आधारित हे विचार RupeshDilSe या नावाने मांडतात. अच्छा, RupeshDilSe, छान आहे.